नाशिक जिल्ह्यात तेवीस आणि चोवीस तारखेला मुसळधार असा पाऊस झाला आहे. गंगापूर तसेच इगतपुरी आणि नाशिकच्या परिसरामध्ये एकदम तुफान असा पाऊस झाला आहे. मुसळधार, काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस हा नाशिक जिल्ह्यात झाला आहे. त्यामुळं नाशिकच्या गोदावरी नदीला तेथील तीर्थक्षेत्रांनी पूर्ण नदीमध्ये गोदावरीमध्ये की तुफान पाणी वाहत आहे की दुतोंडी मारुती देखील सध्या पूर्ण पाण्याखाली आहे. हे नाशिकचे दृश्य पाहतात आपण. तेवीस आणि चोवीस तारखेला खूप मुसळधार असा पाऊस झाला आहे नाशिक जिल्ह्यात. आणि त्याचाच हा भाग तेथील पूर्ण शेती देखील पूर्ण पाण्याखाली गेली आहे. शेतीचे देखील खूप नुकसान झाले आहे. या गोदावरी नदीला किती एकदम खूप असा पूर आलेला आहे. तेथील मंदिरे देखील पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. आणि हा आपला हवामान अंदाज आतापर्यंतचे एकशे एक टक्का खरे झालेले आहेत. पहा, आपण नाशिक जिल्ह्यात मुसळधार आणि ढगफुटी पाऊस दाखवला होता तेवीस आणि चोवीस तारखेला. त्याचे दृश्य तिथे ढगफुटी आणि मुसळधार पाऊस झाला आहे नाशिक जिल्ह्यात. इगतपुरी, नाशिकचा परिसर, आणखी मनमाड तसेच या बऱ्याच भागामध्ये आपण पाऊस दाखवला होता. त्या पूर्ण भागामध्ये नाशिक जिल्ह्यात एकदम जोरदार असा पाऊस झालेला आहे. आणि त्या अतिमुसळधार पावसाचे हे दृश्य आपण ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहत आहात. तर पहा हे शेतकरी मित्र, तरी आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन हवामान अंदाजाचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आपला हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद.